आवाज दो, आवाज दो. जय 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 भीम, जय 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 जय.
सर्वांना नमस्कार. भारतीय बौद्ध महासभा या अंतर्गत निवेदन या ठिकाणी प्राप्त झालं आहे. त्यामध्ये जे काही मागण्या आहेत, तीन प्रकारच्या मागण्या आहेत. ते निवेदन मी या ठिकाणी स्वीकारलेलं आहे आणि आजच ते विधिवत कार्यालयात.
चोवीस तीन पंचवीस ला भारतीय बौद्ध महासभा शाखा पारशिवनीच्या वतीने या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला आणि हजारो लोक या ठिकाणी जमा झालेले आहेत. आणि
आंबेडकरांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या.
जय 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 भीम.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. होश में आओ, बिहार सरकार होश में आओ.
जय भीम मित्रांनो, तर आमच्या पारशिवनी तालुक्यात रमाई बुद्ध विहार या ठिकाणी बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन शांती मोर्चा आहे आणि या ठिकाणी गावगावचे लोक या ठिकाणी जोडलेले आहे. तर आपल्या बुद्धगया या ठिकाणी शांतीच्या यातना जे विहार आहे त्यांच्या आंदोलनासाठी आपण सगळे जमा झालो या ठिकाणी. तर त्या ठिकाणी जे ब्राह्मणांनी जे कब्जा केला आहे ते ओपन झालं पाहिजे आणि जे म्हणजे दोनशे वर्षापासून जे शेड्यूल कास्ट आहे, जे बुद्धिस्ट आहे, त्यांच्या नावावर ती झाली पाहिजे जागा, या उद्देशाने या ठिकाणी आंदोलन करत आहे. तर या सह सहभागी सगळे पारशिवनी तालुक्यातले गावगावचे लोक जुळलेले आहे. तुम्ही पण या. आता आम्ही इथून रॅली चालू करत आहे आमच्या रमाई बुद्धविहारपासून, म्हणजे आंबेडकर पुतळ्यापासून तर पारशिवनीच्या तहसीलपर्यंत हा मोर्चा चालू आहे. चला आपण जाऊया, मोर्चामध्ये सामील होऊया.
जय भीम. बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन याविषयी माझे आमचं सगळ्याचे एकच म्हणणं आहे का तिथे असलेले जे ब्राह्मण आहेत त्यांनी ती जागा रिक्त करावी आणि ते बु-, महाबोधी महाविहार हा जे भिक्षुक आहेत, जे खरंच त्या महाबोधी महाविहाराचे वंशज आहेत, त्यांच्याच हातात ते कारभार देण्यात यावा, हीच माझी अपेक्षा आहे.
Thank you. तर आज आम्ही रमाई बुद्ध विहार या ठिकाणी शांती मोर्चा आणि महाबोधी विहार बुद्धगया यांच्या बचावासाठी या ठिकाणी आंदोलन करत आहे. तर रमाई बुद्ध विहार या ठिकाणापासून तर तहसील कार्यालय या ठिकाणी आम्ही शांती मोर्चा करत आहे. शांती मार्च रॅली निघणार आहे. तर अवघ्या थोड्या वेळात या ठिकाणी गावगावचे लोक सगळे जुळलेले आहे. आता रॅलीला सुरुवात होऊन राहिली. आज आहे सोमवार.
तर तर भावानो, या ठिकाणी रमाई बुद्ध विहार इथून तर तहसील कार्यालयापर्यंत शांती मार्च जाणार आहे.
विजय असो. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न महाबोधी महाविहार मुक्त, महाबोधी महाविहार मुक्त. जय भीम, जय भीम, जय भीम. तर आता
हिम्मत, अभिषेक, परेड, जलसा टिकला, जय भीम, सॅल्यूट.
जय
चला ए बाबू, चला वाढवा.
एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द झालाच पाहिजे. एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द झालाच पाहिजे. होश में आओ. बिहार सरकार होश में आओ. एकोणीसशे एकोणपन्नासचा बीटी ऍक्ट कायदा रद्द झालाच पाहिजे. एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द झालाच पाहिजे. बौद्धांची विरासत बौद्धांना मिळालीच पाहिजे. बौद्धांची विरासत बौद्धांना मिळालीच पाहिजे. समता सैनिक दलांचा.
आणि त्यांना समन करण्यासाठी आम्ही आमच्या या ठिकाणी तो हा मोर्चा काढलेला आहे.
भगवान गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा. प्रत्येक तालुका काढण्यात आलेला आमच्या भारतीय बौद्ध महासभेत मुक्त करायचा आणि मुक्त करण्यासाठी पूर्ण भारतभर आंदोलन चालवलं आहे चालू आहे. आणि त्यांच्या समर्थनार्थ जे हे जे बुद्धगयामध्ये जे भंतेजी बसलेले आहे त्यांच्या समर्थनार्थ आम्ही पारशिवनीमध्ये सर्व बौद्ध धर्मीय, इतर धर्मीय, भारतीय बौद्ध महासभा, सामाजिक संघटना सर्वांनी मिळून हा मोर्चा काढलेला आहे. मित्र, प्रत्येक धर्माचा आदर सन्मान करण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे. भारत देशातून आलेला आहोत आणि म्हणून त्यांना जो मान सन्मान मिळते, जे त्यांना फंडिंग मिळते, ते बौद्ध धर्मियामुळे मिळते. म्हणून आमचा जो बुद्धगयाचा जो मंदिर आहे, जे विहार आहे, ते आम्हाला विरासत आहे, ते आम्हाला मिळाली पाहिजे.
का करत नाही. आणि म्हणून बौद्ध धम्म हा मानवतेचा कल्याणाचा धम्म आहे, हा विज्ञानवादी धम्म आहे. हिंदू असो, मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, प्रत्येकाला आपला धर्माचा अधिकार आहे, स्वतंत्र आहे. आणि म्हणून बौद्धांना सुद्धा या बौद्धांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अरे धन्य भारत, धन्य भारत तुझे नसीब, धन्य भारत तुझे नसीब, डॉक्टर बाबासाहेब इथे जन्माला आले. धन्य भारत तुझे नसीब, डॉक्टर बाबासाहेब इथे जन्माला आले. पण अजूनपर्यंत या समाज कंटकांना कळत नाही तो कोणाचे उपकार कोणावर झाले.
आवाज नाही आला. आवाज दो, आवाज दो. जय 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 भीम जय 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 जय. आंबेडकरांचा, डॉक्टर आंबेडकरांचा.
मुक्त झालेच पाहिजे. महाबोधी महाविहार मुक्त झालेच पाहिजे. एकोणीसशे एकोणपन्नास कायदा झालाच पाहिजे.
हक्काचे
नाही कुणाच्या बापाचे,
महाबोधी महाविहार आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे.
बुद्ध धर्म की क्या पहचान,
मानव मानव एक समान.
बुद्ध धर्म की क्या पहचान,
मानव मानव एक समान.
नहीं बटेंगे नहीं कटेंगे.
महाबोधी महाविहार
महाबोधी महाविहार आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे.
महाबोधी महाविहार आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे.
महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांच्या, महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांच्या. जय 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 भीम.
मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद, सरकार मुर्दाबाद. नीतीश सरकार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
होश में आके बात करो,
बात करो, बात करो.
बात तुमको
जय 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 जय
जय भीम जय भीम.
महाबोधी महाविहार के सम्मान में,
भीम सैनिक उतरे मैदान में,
महाबोधी महाविहार के सम्मान में,
भीम सैनिक उतरे मैदान में,
महाबोधी महाविहार के सम्मान में,
भीम सैनिक उतरे मैदान में,
महाबोधी महाविहार के सम्मान में,
भीम सैनिक उतरे मैदान में.
सावली सावली उभं राहिले, सावली द्या साहेब. चला रे या रे अंदर रे, ए बाबू या इकडे अंदर, या इकडे, या पोरी या इकडे.
सरकार मुर्दाबाद.
बौद्ध धर्म की क्या पहचान? मानव मानव एक समान. बौद्ध धर्म की क्या पहचान? मानव मानव एक समान. आकाश पाताळ एक करो, आकाश पाताळ एक करो, जब तक चांद सूरज रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. जब तक चांद सूरज रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. एक दो तीन चार. बाबा तेरा रहेगा.
नीतीश कुमार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. बिहार सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. बिहार सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. गौतम बुद्ध बुद्धांचा
जय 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 भीम.
महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांचा जय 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 भीम.
महावीर महाविहार बोधिगया मुक्त झालेच पाहिजे. बुद्धगया येथील बौद्ध महाविहार मुक्त झालेच पाहिजे.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या.
भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय निवेदन या ठिकाणी प्राप्त झालं आहे. यामध्ये जे काही मागण्या आहेत, तीन प्रकारच्या मागण्या आहेत, हे निवेदन मी या ठिकाणी स्वीकारलेलं आहे आणि आजच हे निवेदन
भारतीय बौद्ध महासभा शाखा पारशिवनीच्या वतीने या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला आणि हजारो लोक या ठिकाणी जमा झालेले आहेत. आमची एकच मागणी आहे की बुद्धगया येथील महाबोधी महाविहार जे आहे ते इतरांच्या ताब्यात आहे आणि ते आमच्या ताब्यात आलं पाहिजे, आमच्या बौद्धांच्या ताब्यात आलं पाहिजे. त्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला.
आणि तुमची मागणी काय, नेमकी मागणी काय आहे सांगा.
आमची मागणी आहे की महाबोधी महाविहार आम्हाला बऱ्याच दिवसापासून हे हिंदू मठाच्या हिंदू मठाचे अधिकारी यांच्या ताब्यात आहे आणि आमची एवढी दलित बांधव बौद्ध बांधवांना एवढी विनंती आहे की आंबेडकर जयंती आपापल्या गावात करा आणि बुद्ध जयंती महाबोधी विहारामध्ये या ठिकाणी करा, अशी सर्व आम्ही बौद्ध बांधवांना सूचना देत आहे, विनंती करत आहे. कारण आमच्या हक्काचं महाबोधी विहार आमचं आहे, आम्हाला मिळालं पाहिजे आणि आमची असत आहे, आमची असत आहे ही आम्ही सूचना करतो.